Kolhapur आतून Mathura जायचा प्लॅन करताय? प्लॅन कसा करायचा आणि किती खर्च येणार सगळं सांगतो, एकदम कमी बजेटमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोणासोबत जायचं आहे त्याला नक्की शेअर करा. नमस्कार, मी सुनील आणि आजचा आपला विषय आहे Mathura ला कसं जायचं. Kolhapur मधून निजामुद्दीन पकडायची, ती फक्त मंगळवारीच आहे सकाळी 9:30 वाजता. आणि जर डेली पाहिजे असेल तर मिरजमधून डेली संध्याकाळी तर गोवा एक्सप्रेस पकडायची बरोबर 10:45. तिकीट फक्त आहे 730 रुपये, ते पण अगोदर बुकिंग करायचं. तात्काळमध्ये केला तर 1000च्या वरती नक्कीच जातात. ट्रेनमधला आपला प्रवास 30 तासांचा आहे, त्या हिशोबाने घरातूनच जेवण घ्या, म्हणजे ट्रेनमधलं जेवण चव लागत नाही. Mathura त पोहोचला की पहिला रूम करा. Mathura त रूम तुम्हाला 800 ते 1000 पर्यंत भेटेल आणि Vrundavan ला केला तर 1500च्या वरती, मग तुमच्या हिशोबाने करा. ग्रुपमध्ये 4 जण असतील तर 250 ते 300 रुपये पर माणसी रूमचं भाडं येतं. आम्ही दोघं होतो त्यामुळे आम्हाला 500-500 रुपये आले. दिवसभर तिथं चहा, नाश्ता आणि जेवण 200-250 रुपये बास होतो. तुम्ही जर स्टँडर्ड हॉटेलला गेला तर मग जरा खर्च वाढेल, ते हिशोबात घ्या. दिवसभर रिक्षातनं फिरायला 150 रुपये निवांत पाहिजेत, कारण रिक्षा घेतल्याशिवाय कुठंच जाता येत नाही. ट्रेनचे येता जाता 1500 रुपये, रूम भाडं 500 रुपये, जेवणाचे 2 दिवसाचे 600 रुपये, रिक्षाचे 2 दिवसाचे 500 रुपये आणि येताना ट्रेनमधले जेवणाचे 300 रुपये. 4000 रुपये बास होतात पूर्ण Kolhapur ते Mathura साठी. हा प्लॅन 2 रात्री आणि 2 दिवसासाठी Mathura त राहायचा आहे. आवडला असला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि प्रेमानंद महाराजांना कसं भेटायचं ते सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करून ठेवा. Kolhapur करांना पडलेला एकच प्रश्न, Premanand महाराजांना कसं भेटायचं? सगळं सांगतो. प्रेमानंद महाराजांना भेटायचं म्हणले की यासाठी 3 मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे पहाटेची 3 वाजताची पदयात्रा. पदयात्रेला जायचं असेल तर रूममधनं 12 वाजताच बाहेर पडा, रिक्षा करा आणि बरोबर तिथे जावा. थोडंफार चालत जावं लागेल कारण तिकडं रिक्षा अलाउड नाही आहे. लवकर जाऊन आपली जागा धरा. जागा व्यवस्थित धरलात तर दर्शन व्यवस्थित होईल. त्यासाठी 2 ते 3 तास अगोदर जावंच लागतं. दुसरा मार्ग आहे तो महाराजांच्या सत्संगला बसण्यासाठी. त्यासाठी Kelikunj आश्रममध्ये जाऊन टोकन घ्यावं लागते. त्या टोकनसाठी पण नंबर लागतात. पहाटे 5-5:30ला तर तिथे जाऊन नंबर लावावा लागतो, तेव्हा कुठे तुम्हाला 9 वाजता टोकन मिळेल. आणि तिसरा मार्ग आहे तो आपण स्वतः त्यांना प्रश्न विचारू शकतोय. आपला प्रश्न आपण लिहायचा आणि तो तिथं आश्रमात द्यायचा. आपला प्रश्न जर त्यांना पटला तर ते आपल्याला टोकन देतात. टोकनवर आपले नंबर असतात. ज्यावेळी आपला नंबर येईल त्यावेळी कॉल येतो आणि आपण त्या टायमिंगला तिथे जायचं. अशा 3 प्रकारे आपण महाराजांचं दर्शन घेऊ शकतोय. आणि जर सत्संग आणि प्रश्न विचारायचे असतील तर 3 दिवसाचं बुकिंग करून जावा, कारण 2 ते 3 दिवस आपला नंबर तिथं येत नाही. मला तर पदयात्रेतलं दर्शन एकदम भारी वाटलं. तुम्ही पण नक्की हेच घ्या. पदयात्रेत इतकी गर्दी होती पण जराही धक्काबुक्की न होता लोक व्यवस्थित चालले होते. हे बघून मला लय भारी वाटलं. मंदिरात जाईल तिथं गर्दी होती, सगळे धक्काबुक्की करत होते, पण इथं लय भारी होतं. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. तिसऱ्या पार्टमध्ये आपण बघूया Mathura आणि Vrundavan कसं फिरायचं ते. Kolhapur आतून Mathura तर पोहोचलोय, आता Vrundavan फिरायचं कसं आणि कुठं जायचं सगळं सांगतो. सकाळी पहिला आवरायचं, मस्तपैकी चहा नाश्ता करायचा आणि रिक्षा पकडायची, कारण इथं फिरायचं म्हणलं की रिक्षा पाहिजे. Vrundavan आणि Mathura इथल्या मंदिरांचं टायमिंग आहे सकाळी 8 ते 12 आणि दुपारी 4 ते 8. सकाळी पहिला आपण गाठायचं ते बाके बिहारीजींचं मंदिर, मग राधारमण मंदिर, गोविंद देव मंदिर, शहाजी मंदिर, गुजल किशोर मंदिर, मदन मोहन मंदिर. तिथे एकूण 5000च्या वर मंदिर आहेत. तुम्ही बघाल तेवढं कमीच आहे, जेवढं जमेल तेवढं करा. तिथून बरोबर निधीबनला जायचं, तिथलं सगळं पाहायचं आणि मग गाठायचं यमुना घाट. आणि इथं मस्तपैकी व्हिडिओ आणि फोटो काढायचे. दुपारी जरा रेस्ट करून बरोबर 3:30-4ला म्हणजे रूममधनं बाहेर पडायचं आणि रिक्षा करून डायरेक्ट गाठायचं प्रेम मंदिर. हे मंदिर संध्याकाळीच पाहायला भारी असतं, कारण लाईट शो इथला खतरनाक आहे. आणि आपल्या Kolhapur च्या भाषेत सांगायचं झालं तर सपला विषय. मंदिरातली मूर्ती बघायला ना असं डोळ्यातून पाणी येतं, इतकं भारी वाटतं. सोबत आपली राधा असली की मग असले व्हिडिओ करायलाच लागतात. प्रेम मंदिर हे श्रीकृष्णाला समर्पित असं केलेलं मंदिर आहे. इथलं दर्शन घेऊन आम्ही गेलो ॲक्सन टेम्पलला. जाताना मध्ये राधा राधाचा जयघोष चालू होता. मंदिरात गेलो आणि एकदम भारी वाटलं, मन असं शांत झालं. तिथून मग रूमवरती गेलो. उद्याच्या पार्टसाठी फॉलो करून ठेवा आणि उद्याच्या पार्टमध्ये आपण बघूया बरसानाला कसं जायचं. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक शेअर नक्की करा. कोल्हापूरकर Mathura आणि Vrundavan ला गेलाय तर ही चूक कधीच करू नका. आपल्याला माहित आहे तिरुपती बालाजीला जाऊन आलं की महालक्ष्मीचं दर्शन घ्यायलाच लागतंय, तसंच Mathura Vrundavan गेले की बरसानाला हे जायलाच लागतं. त्यामुळे सकाळी लवकर आवरा, रूम सोडा, Mathura बस स्टँड गाठा. इथून प्रत्येक अर्ध्या तासाला बस आहेत बरसानाला जायला. 70 रुपये तिकीट आहे. बाहेर राज्यात गेले की असं मराठी माणूस भेटले की भारी वाटते. मराठी बोलत होते म्हणून ओळख झाली. भाऊ साताऱ्याचा होता, सुशांत माने, आणि त्याचा ग्रुप होता. तोवर आम्ही पोहोचलो बरसानाच्या खाली, कारण इथं 150 पायऱ्या चढून वरती जावं लागतं. मंदिर डोंगरावरती आहे. मंदिर बाहेरूनच इतकं सुंदर होतं की नाही, सपला विषय, एवढं भारी वाटत होतं. इकडे असं बोललं जातं, ज्याच्यावर कृष्णाजींचं प्रेम आहे त्यालाच बरसानाला यायला मिळतंय. 100रात फक्त 10 लोक असे आहेत की जे बरसानाचं दर्शन घेतात. तुम्ही नक्की जावा, मी जाऊन आलोय. मंदिरात पोहोचलो, दर्शन घेतलं, मन इतकं समाधान झालं की इतकं चालून आलेलं काहीच वाटलं नाही. त्यात आम्ही कोल्हापूरकर, चालायला भीतोय वय, किती पण लावा सुट्टी नाहीच. दर्शन घेऊन बाहेर पडलो तो रस्त्यात ते हरिनामाचा गजर चालू होता आणि बाहेर आलो म्हटल्यावर तिथली एखादी डिश ट्राय करायलाच लागत्या, म्हणून आम्ही तिथली लस्सी घेतली. मला तर काय आवडली नाही आणि हिचं तोंड बघून कळालंच असेल, टेस्ट काय आपल्या Kolhapur सारखी नव्हती हो. 5 वाजता ट्रेन होती म्हणून Mathura स्टेशन गाठलं. परतीचा प्रवास चालू झाला आमचा. येताना ट्रेन मध्ये पण दोन मराठी माणसं भेटली हो, सिद्धेश नाईक आणि नारायण भोईत यांच्यासोबत प्रवास एकदम भारी झाला. संपूर्ण ट्रिप आमची एकदम भारी झाली. टोटल खर्च आमचा पर माणसी 4000 रुपये झाला. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही पण नक्की जाऊन या.